नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचे एक्झिट पोल निकाल लागलेत. एक्झिट पोलमध्ये स्पष्ट दिसतंय की देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींची सत्ता तिसऱ्यांदा येते आहे. आएगा तो मोदी हे एक्झिट पोलही सांगतोय आता. म्हणजे BJPवाले सर्व बमबम होते, पण त्यातच महाराष्ट्राचा जो अंदाज आला आहे की महाराष्ट्राचा निकाल कसा राहील ते पाहिल्यावर भाजपवाल्यांच्या पोटात गोळा उठला आहे. म्हणजे हे कसं, म्हणजे देशात मोदी म्हणजे BJP 400 पार, पण महाराष्ट्रात खड्डा आहे. म्हणजे महाराष्ट्रात भाजपने 41 प्लस 40 प्लसचं टार्गेट ठेवलं होतं की 48 पैकी 40 जागा जिंकायच्या आहेत. परंतु आता एक्झिट पोल म्हणतो की महाराष्ट्रात NDAला 18 ते 20 जागा मिळतील आणि महाआघाडीला 28 ते 30 जागा मिळतील. या 28 ते 30 जागामध्ये उद्धव ठाकरे गट हा जोरात दिसतोय. ठाकरे गटाला किमान 15च्या आसपास जागा मिळतील असं एक्झिट पोल सांगतोय. त्यानंतर दुसऱ्या नंबरवर शरद पवार दिसत आहेत. शरद पवार यांनी 10 जागा लढवल्या होत्या, त्यातल्या 5 जागा शरद पवारांना मिळतील असं एक्झिट पोल सांगतोय. म्हणजे एक्झिट पोल तंतोतंत खरे उतरतात अशातला भाग नाही. एक्झिट पोल चुकतातही. मतदान केल्यानंतर जो मतदार बाहेर येतो त्याला विचारून तू कोणाला मत दिलंस, कसं आहे, त्याचे विचार घेऊन एक्झिट पोलचे आयोजक जे असतात, संयोजक असतात, ते निष्कर्ष काढतात. परंतु इथे तीन तीन प्रमुख चॅनल्सवाल्यांनी जो निष्कर्ष काढला आहे त्यात देशात मोदी, पण महाराष्ट्रात गोदी. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे, शरद पवार म्हणजे हे महाआघाडीवाले जोरात दिसत आहेत. पण हे कसं होऊ शकते, कसा विश्वास ठेवावा का या? म्हणजे एक्झिट पोलवाले म्हणतात विश्वास ठेवायसारखीच परिस्थिती नाही आहे, परंतु हा आमचा अंदाज आहे.
पण तीन तीन ज्येष्ठ चॅनल्सनी, लोकप्रिय चॅनल्सनी केलेले हे अंदाज चुकीचे कसे असू शकतील? पण खरे तरी कसे असू शकतील? मी या एक्झिट पोलवर विश्वास कसा ठेवावा? हा एक्झिट पोल एक्झॅक्ट पोल आहे का? हा प्रश्न महाराष्ट्राला आज पडलेला आहे. कारणही तसंच आहे, कारण दक्षिणेत भाजपला चांगल्या जागा मिळत आहेत, बंगालमध्ये चांगल्या जागा आहेत, इतरही राज्यात भाजपची कामगिरी चांगली आहे, दिसते आहे म्हणजे एक्झिट पोलवर. मग महाराष्ट्रानेच काय मार खाल्ला? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा हे सारे आखाड्यात उतरले असताना महाराष्ट्राने असा मार का खावा? हे उलटं कसं झालं आहे? 40 पार का नाही? सारी मतं महाराष्ट्रातही मोदींच्या नावावर मागितली गेली की तुमचं मत मोदींना जात आहे, उमेदवाराला नाही, मोदींना जात आहे तुमचं मत, म्हणून मतं द्या. मग महाराष्ट्राच्या मतदारांनी काही वेगळा विचार केला आहे का? तसं असेल तर ते भाजपसाठी धोक्याची घंटा आहे, कारण 6 महिन्यांनी विधानसभा निवडणूक आहे. काय गडबड झाली असावी? म्हणजे एक क्षण आपण समजून घेऊ की हा एक्झिट पोल खरा आहे आणि असंच होणार आहे, तर मग याचं ॲनालिसिस कशा प्रकारे करता येईल? कुणाचं चुकलं? म्हणजे उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्याबद्दल असलेली सहानुभूती लोकांची देवेंद्र फडणवीस ओळखू शकले नाहीत का? एकनाथ शिंदे ओळखू शकले नाहीत का? जरांगे फॅक्टर मराठवाड्यात जोरात होता, जोरात चालला तो फॅक्टर, पण NDAवाल्यांनी म्हणजे भाजपने त्याकडे दुर्लक्ष केलं असंच दिसतंय. आणि हा जरांगे फॅक्टर तुम्हाला विधानसभेतही फार त्रास देणार आहे, हे लिहून ठेवा. म्हणजे आता पहा, एकूणच अशी दिसतंय की Maratha vote bank, Muslim vote bank, Dalit vote bank या तिन्ही बँका महाविकास आघाडीकडे गेल्या आहेत.
म्हणजे आणि दुसरं म्हणजे एक महायुतीने तिघांची आघाडी केली होती. महायुतीने म्हणजे अजितदादा होते इकडे, भाजप होता इकडे, एकनाथ शिंदे होता, पण तिघांची मतं आपसात ट्रान्सफर झालेली नाहीत असं काही आहे का? म्हणजे कागदावर महायुती, परंतु प्रत्यक्षात तिघांनी आपापसात म्हणजे कॅन्डिडेट जर दुसऱ्या गटाचा असेल तर पण आपल्या युतीमधलाच त्याला ट्रान्सफर झालेले नाहीत असं दिसतं आहे. दुसरं म्हणजे महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे की ज्याच्यासाठी कोणी चाणक्य वगैरेची आवश्यकता नव्हती, आवश्यकता अजिबात नाही. भाजपने यावेळेला चुकीचे उमेदवार दिले. चंद्रपूरमध्ये ज्येष्ठ मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची इच्छा नव्हती, अजिबात इच्छा नव्हती लढायची, लोकसभा लढायची, तरी त्यांना जबरदस्तीने बळजबरीने त्यांना लढायला भाग पाडलं. त्या बिचाऱ्यांना पक्षाचा आदेश म्हणून लढले ते. तर तिथे प्रतिभा धानोरकर यांना सहानुभूतीची मदत मिळाली असं चंद्रपूरमध्येच बोललं जात आहे. साहजिक आहे, त्यांचे पतिराज गेले, त्यानंतर त्यांनी निवडणूक लढवली. सहानुभूती साधारण साधी गोष्ट सहानुभूती. अशा वेळी मुनगंटीवारांना प्रतिभा धानोरकरांच्या तोंडी देऊन भाजपने आत्मघात केला का? सुधीर मुनगंटीवार हे लोकप्रिय आहेत, कामसू आहेत, कार्यकुशल आहेत, व्हिजन आहे, वाघ नखाडणार आहेत ते आता. अशा वेळेला त्यांना जर हा धक्का बसला लोकसभेचा तर ते म्हणजे एक कामास झपाटलेला माणूस डिस्करेज होतो, डॅमेज होतो. हे हायकमांडने लक्षात घ्यायला पाहिजे होतं. तरी मुनगंटीवारावर उमेदवारी लादण्यात आली. मुनगंटीवारांना आता एकच एकच माणूस वाचवू शकतो. मोदींची सभा, मोदींनी सभा केली चंद्रपूरमध्ये, मोदींची सभाच आता मुनगंटीवारांना वाचवू शकते आणि मोदी वाचवतील. आणि वाचवलं नाही याचा अर्थ मोदींचा ग्राफ कमी होत आहे, मोदींची लोकप्रियता घसरते आहे. ही वॉर्निंग आहे भाजपसाठी. म्हणजे भले देशात तुम्ही याल, देशात सत्तेत याल, पण चंद्रपूरमध्ये तुम्ही जिंकून देऊ शकत नाही. याचा अर्थ मोदींची लोकप्रियता गडबड आहे. मोदींनी यावेळी जिल्ह्या जिल्ह्यात सभा केल्या. म्हणजे पंतप्रधान कधी एवढ्या सभा करत नाही. इंदिरा गांधी एखादी सभा करायच्या विदर्भात आणि विदर्भ जिंकून जायच्या. मोदींनी गल्लोगल्ली सभा केल्या. त्याचा जर रिटर्न मिळत नसेल मग लोकप्रियतेचं थर्मामीटर काय म्हणायचं? चुकीचे उमेदवार. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांना भाजपमधल्याच काही लोकांचा विरोध होता, भाजपमधून विरोध होता, म्हणूनच तिथला एक स्थानिक नेता उभा राहिला तिथं. बच्चू कडू म्हणजे एकेकाळी एकनाथ शिंदेसोबत आलेले बच्चू कडू आमदार, ते तर उघडपणे विरोधात होते. म्हणजे एवढे सारी फौज विरोधात उभी असताना नवनीत राणाला हट्टाला पेटवून उभं केलं गेलं. कशा करता? हायकमांडला या प्रश्न विचारला पाहिजे. एवढ्या उपरी नवनीत राणा आल्या तर ते त्यांचं करिश्मा म्हणावं लागेल. तिसरी गोष्ट म्हणजे यवतमाळ वाशिम भावना गवळी यांचं तिकीट कापून बाजूच्या जिल्ह्यातल्या एका महिलेला देण्यात आलं. त्याही फार म्हणजे स्मृती इराणी नव्हत्या किंवा प्रियंका गांधी नव्हत्या, त्यांना यवतमाळ वाशिममध्ये देण्यात आलं एका अनोळखी महिलेला. तर त्याचा निकाल काय काय येईल आता हे मतदारच सांगतील तुम्हाला 4 जूनला. वर्ध्यामध्ये रामदास तडस तिसऱ्यांदा देण्यात आलं. त्यामुळे त्यांच्या विरुद्धात अमर काळे नावाचा एक तरुण शरद पवारांनी लावला कामाला. आता शरद पवारांची जादू कामाला येते की काय ते पाहायचं आपण. पण हे अशा ज्या म्हणजे उमेदवार देताना जे लहान लहान सहान चुका झाल्या असतील त्याचा इफेक्ट महाराष्ट्रात खड्डा पडताना दिसतोय आणि ते आपल्याला एक्झिट पोलमध्ये जाणवतं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे घटना भाजपवाले घटना बदलवतील सत्तेत आल्यावर 400 पार त्यासाठी त्यांना पाहिजे हा मुद्दा लोकांना हिट झाला. खास करून दलित मुस्लिम व्होट बँकेत हे डोक्यात त्यांच्या फिट बसलं की अरे हे घटना बदलतं. मोदींनी स्वतःहून सांगितलं की तसं काही नाही, परंतु ते काय पुढं तर प्रॉब्लेम असा आहे की देवेंद्र फडणवीस हा आपला मोठा हिरा आहे विदर्भाचा, महाराष्ट्राचा. फडणवीस यांनी 18-18 तास बैठका, सभा करून भाजपसाठी, NDAसाठी जीवाची बाजी लावली. महाराष्ट्रात नव्हे तर इतर इतर देशात इतर तरी ते फिरले, परंतु महाराष्ट्रात त्यांनी प्रत्येक सीट कशी खेचून आणता येईल यासाठी पूर्ण दम लावला. त्यानंतरही असा काही उलटा निकाल येणार असेल मग अवघड काम आहे. परंतु अजूनही मला वाटतंय की एक्झिट पोलमध्ये काहीतरी गडबड आहे. हे एक्झिट पोल असे असे कसे येऊ शकतात? एक्झिट पोल याआधी चुकलेत, यावेळी चुकतील, चुकले पाहिजेत असं अनेकांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतंय? एक्झिट पोल चुकतील? कॉमेंट करा. नमस्कार.